दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण पिरवाडी रस्त्यावर लिबर्टी पार्क सोसायटी जवळील झोपडपट्टीत आज एक थरारक घटना घडली. एका चारचाकी वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने गाडी थेट झोपडीत घुसली. मात्र सुदैवाने त्यावेळी उपस्थित असलेल्या महिलांनी प्रसंगावधान राखून वेळीच बाजूला घेतले, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. M H zero six A B three two double six क्रमांकाच्या गाडीला एका मोटारसायकल स्वाराने अचानक हूल दिली. त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात वाहन चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि गाडी भरधाव वेगाने झोपडपट्टीमध्ये घुसली. सुदैवाने महिला घटनास्थळावरून वेळीच बाजूला झाल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या अपघाताच्या वेळी रस्त्यावर रहदारी तुलनेने कमी असल्याने मोठी दुर्घटना टळली. मात्र या घटनेमुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेतली असून पुढील तपास सुरू आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.